रायपूर ग्रामपंचायतीतील प्रधानमंत्री आवास योजना पी एम वाय ग्रामीण अंतर्गत मंजूर झालेल्या पन्नासहून अधिक घरकुल लाभार्थ्यांना अद्याप उर्वरित हप्ते न मिळाल्याने गंभीर अडचणींना सामना करावा लागत आहे. अपुरा निधी मिळाल्यामुळे अनेकांची घरबांधणी अर्धवट अवस्थेत थांबली असून कुटुंबांना भाड्याच्या घरात किंवा तात्पुरत्या निवाऱ्यात राहावे लागत आहे. दोन हजार चोवीस पंचवीस पासून मंजूर झालेल्या घरकुलांपैकी अनेक लाभार्थ्यांना केवळ पहिला किंवा दुसरा हप्ता तीस ते साठ हजार रुपये मिळाला आहे. उर्वरित साठ ते नव्वद हजार रुपयांचा अंतिम हप्ता रखडल्याने बांधकाम पूर्ण होऊ शकलेले नाही. काही लाभार्थ्यांनी सांगितले की घराचे सत्तर टक्के काम पूर्ण झाले असूनही छत आणि शिलाईसाठी पैसे नसल्याने काम थांबले आहे. या परिस्थितीचा परिणाम मुलांच्या शिक्षणावर आणि आरोग्यावर होत आहे. या संदर्भात पाच फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी जिल्हाधिकारी बुलढाणा यांना निवेदन देण्यात आले आहे. सात दिवसात निधी जमा न झाल्यास रायपूर बुलढाणा महामार्गावर कुटुंबासह रस्ता रोको आंदोलन करण्याचा इशारा शमीम सौदागर, निलेश राजपूत, मोहम्मद जाबीर, मोहम्मद शबीर यांच्यासह सर्व लाभार्थ्यांनी दिला आहे. प्रशासनाने तातडीने दखल घ्यावी अशी मागणी करण्यात आली आहे. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी अजिंक्य भारत न्यूजच्या पेजला फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. Thank you for watching.